सामान्य कास्तकार बांधवांसाठी व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले राज्यातील व देशातील सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता ही फक्त पाचशे रुपयात आता आपण स्वस्तात मस्त सोयाबीनच्या पिकावर शंभर टक्के यशस्वीपणे करू शकतात कीटकनाशकाची पहिली फवार होय मित्रांनो आपण जे या ठिकाणी ऐकलं आणि आपण जे थमनेल व टायटलमध्ये वाचलो ते शंभर टक्के सत्य आहे की फक्त पाचशे रुपयात आता आपण स्वस्तात मस्तपणी शंभर टक्के यशस्वी अशा पद्धतीनं करू शकता सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी पण सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी खरंच पाचशे रुपयात ॲडजस्ट होऊ शकते का आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फक्त कीटकनाशकाची फवारणी करून चालणार नाही तर पहिल्या फवारणीत कीटकनाशकासोबत आपल्या टॉनिकचा वापर करावा लागेल आणि विद्राव्य खताचा सुद्धा वापर करावा लागेल तर या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो फक्त पाचशे रुपयामध्ये आपण एक कीटकनाशक एक टॉनिक एक विद्राव्य खत यांचं एकत्रीकरण करून या ठिकाणी यशस्वीपणे घेऊ शकतात कीटकनाशकाची पहिली फवारणी आणि तुम्हाला सांगतो फक्त पाचशे रुपयाची ही जर आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी केली तर तुमच्या सोयाबीनच्या पिकावर कसल्याही प्रकारची कीड अजिबात येणार नाही ना दुसरी महत्वाची गोष्ट की तुमच्या सोयाबीनच्या पिकाची जी वाढ इतकी जोमदार होणार आणि तुमच्या सोयाबीनच्या पिकाला जबरदस्त फुटवे या ठिकाणी फुटणार तर अशा परिस्थितीमध्ये मग फक्त पाचशे रुपयात आपण कशा पद्धतीने या ठिकाणी करू शकतो सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची यशस्वी पहिली फवारणी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहा जिथं व्हिडिओ आपल्याला आवडल्यासारखा वाटतील तिथंच लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा पण मला आजवर एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु चॅनलला का परत सबस्क्राईब या ठिकाणी करत नाही अशा परिस्थितीत सर्वांना हा जोडून एकच विनंती करतो की फार मेहनतीनं मी व्हिडिओ तयार करून आप आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि यामुळे माझी मेहनत बघून आपण सर्वांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला ऑल करून घ्यावं ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा व्हिडिओ सातत्यानं वेळेवरती मिळत राहील व दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता कि फक्त पाश्य की फक्त पाचशे रुपयात स्वस्तात मस्त अशा पद्धतीनं आपण करू शकता शंभर टक्के यशस्वी सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी की ज्या फवारणीमुळे आपल्या सोयाबीनच्या पिकावरील संपूर्ण कीड शंभर टक्के नष्ट होईल मग चक्रभुंगा असू द्या खोडमाशी असू द्या पांढरी माशी असू द्या उंट अळी असू द्या तंबाखूवरील पाणी खाणारी अळी सर्व किडींचा या ठिकाणी नायनाट होईल दुसरीकडे आपल्या पिकाची जोमदार वाढ होईल व जबरदस्त फुटवे फुटतील कशा पद्धतीनं तर हे सगळं आजच्या व्हिडिओ सांगणार आहे म्हणून आजचा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पहा ज्याच्यात फक्त पाचशे रुपयाचा खर्च आहे आणि पाचशे रुपयामध्ये स्वस्तात मस्त कीटकनाशकाची पहिली फवारणी सोयाबीनच्या पिकावर शंभर टक्के यशस्वीपणे आपण घेऊ शकता तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी आपण या ठिकाणी सोयाबीनचं पीक किती दिवसाचं झाल्यानंतर घ्यावे हा महत्त्वाचा प्रश्न लक्षात घ्या मित्रांनो जेव्हा आपलं सोयाबीनचं पीक हे पंचवीस दिवसाच्या आसपास होते तेव्हा सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी शंभर टक्के झालीच पाहिजे पण अशा परिस्थितीमध्ये ज्या सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांची तणनाशकाची फवारणी ही राहिली असेल तर तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर चार ते पाच दिवसांना आपण या ठिकाणी सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकता नाहीतर होईल कसं की तुम्ही समजा आज तननाशक मारलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या नाही तर तिसऱ्या दिवशी कीटकनाशकाची फवारणी घेतली तर जे तणनाशक संपुष्टात यायला पाहिजे त्याला पुन्हा एकदा जीवदान भेटू शकते म्हणून तुम्हाला सांगतो की तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर कमीत कमी चार ते पाच दिवसाचा गॅप कीटकनाशकाच्या फवारणीत असायला हवा आता दुसरी महत्वाची गोष्ट की म्हणजे आपल्याला कमीत कमी पंचवीस दिवसाच्या आसपास कीटकनाशकाची पहिली फवारणी घ्यायची आहे समजा आपण कीटकनाशकाची पहिली फवारणी पंचवीस दिवसाच्या आसपास घेणार असू तर मग आपल्याला कोणत्या कीटकनाशकाचा के वापर करायचा आहे जर आपल्याला बजेटमध्ये सगळं काही या ठिकाणी बसवायचं असेल तर आपल्याला खूप महागड्या कीटकनाशकाचा के वापर करायचा नाही आणि तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपलं पीक हे त्या ठिकाणी वाढीच्या अवस्थेत असते ते लहान असते तेव्हा खूप साऱ्या सा किडींचा प्रादुर्भाव सुद्धा होत नाही मग अशा परिस्थितीमध्ये ह्या ज्या या ठिकाणी थोड्याफार किडी आहेत यांचं समूळ उच्चाटन करण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चार ऑप्शन आहेत नंबर एक तुम्ही या ठिकाणी वापरू शकता सिझेंटा कंपनीचं अलिका दुसरी महत्वाची गोष्ट आहे आपण या ठिकाणी वापरू शकतो इमामेक्टिन बेन्झाईट तिसरा आपण जो कीटकनाशक आहे याचाही वापर करू शकतो वीस टक्के प्रवाही आणि चौथे प्रोफेक्ट सुपर तर या चारीपैकी एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे पण तुम्हाला हंड्रेड पर्सेंट जबरदस्त रिझल्ट जर पाहिजे असेल तर माझं मत आहे की तुम्ही सिझंटा कंपनीचं अलिका वापर याचा रिझल्ट फार बेटर आहे हे खूप स्वस्त पडतं खूप महाग पण पडत नाही आता याचं प्रमाण कसं तर तुम्हाला प्रमाण सांगतो तु, जर आपण अलीका वापरत असाल तर पंधर लिटर पंधरा लिटरच्या पंपाला पंधरा एम एल एमआमएक् बेन्झाईट असेल तर पंधरा लिटरच्या पंपाला दहा ग्रॅम ते पंधरा ग्रॅम क्लोरो वीस टक्के असेल तर पंधरा लिटरच्या पंपाला वीस ते पंचवीस एम एल आणि प्रोफेक्ट सुपर असेल तर पंधरा लिटरच्या पंपाला आपण पंधरा एम एल वापरायचं आहे आता हे कीटकनाशक तुम्हाला जे आहे ते जवळपास एक एक दोन अडीचशेच्या आसपास त्या ठिकाणी मिळते किंवा तीनशेच्या आसपास पण जर आपण होलसेल दुकानावरून आणलं तर नाही तर तुम्ही काय करताल खेड्यामध्ये उधार घेताल तर तिथं याचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात वाढीव दरात मिळतो दिवाळीपर्यंत आपल्याला पैसे द्यायचे नसतं तर या पद्धतीनं आपण एका कीटकनाशकाची निवड करायची आता ही निवड झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की टॉनिकचा वापर तर तुम्हाला सांगतो तुम्हाला टॉनिक जे वापरायचं आहे चा ते चांगल्या ब्रँडेड कंपनीचं चा वापरायचं आहे परंतु खूप ब्रँडेड नाही तर तुम्ही काय करू शकता या ठिकाणी सागरिका हे टॉनिक वापरून घेणं तर याच्या तुलनेत किंवा या रेंजमध्ये भेटणारे जे काही स्वस्तात मस्त टॉनिक आहे त्याचा वापर इथं आपण करू शकतो आता ही जे टॉनिक आहे त्याचा वापर पंधरा लिटरच्या पंपावर तीस एम एल पर्यंत आपण करायला पाहिजे आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय होतो की ह्याच्यामुळे काय होईल की जबरदस्त या ठिकाणी फुटवे फुटतील वाढ पण होईल पण त्याचबरोबर तुम्हाला सांगतो की समजा आपण पंचवीस दिवसाच्या आलीकडे कीटकनाशकाची फवारणी घेत असू तर अशा परिस्थितीमध्ये आपल्या पिकाची वाढ समाधानकारक नसेल तर आपल्याला या ठिकाणी विद्रोह म्हणून एकोणीस एकोणीस एकोणीसचा वापर करायचा आहे पंधरा लिटरच्या पंपाला एकोणीस एकोणीसचा वापर आपल्याला ऐंशी ग्राम करायचा आहे जर या पद्धतीने आपण कीटकनाशकाची फवारणी जर केली तर तुम्हाला सांगतो पंचवीस दिवसाच्या अलीकडे जी वाढ आहे ती जोमदार होईल आणि जबरदस्त फुटवे या ठिकाणी फुटतील पण आता ज्यांचं सोयाबीनचं पीक हे पंचवीस दिवसाच्या वर गेले तर त्यांना सांगू इच्छितो की पस्तीस दिवसाच्या पुढे कळी अवस्था ही सुरू होत असते मग अशा परिस्थितीमध्ये आपण कीटकनाशक या ठिकाणी जे आहे ते कोणतं वापरत आहात ते महत्वाचं आहे तर तुम्ही आलिका वापरा इमामेक्टिन बेन्झाईट वापरा क्लोरोपायफॉस वापरा किंवा प्रोफेक्स सुपर माझं मत आहे आलिका तर आता हे आपण कीटकनाशक घेतलं त्याच्यासोबत टॉनिकचा विचार केला तर तुम्हाला सागरीकड टॉनिक वापरायचं किंवा इतर कोणते टॉनिक असेल तर वापर पण चांगले क्वालिटीचं आणि असं टॉनिक घ्या की फुटवे फुटण्यासाठी ते उपयुक्त राहील आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की पंचवीस दिवसाच्या वर जर समजा आपलं पीक झालं असेल तर तेव्हा कळी अवस्थेकडे पीक झुकत असते आणि तेव्हा वेळेस आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जो वापर करायचा आहे तो वापर करायचा आहे बारा एकसष्ट झिरो झिरो बारा एकसष्ट झिरो झिरो मध्ये काय असते बारा टक्के असते मित्रांनो नायट्रोजन एकसष्ट टक्के असते फॉस्फरस शून्य टक्के असते पोटॅश तर बारा एकसष्ट झिरो झिरोचा वापर केल्यानं काय होते की आपल्या पिकाची उरली सुरली जी वाढ आहे ती मोठ्या प्रमाणात घडून येते दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एकसष्ट टक्के जे फॉस्फरस असते ते आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये जी कळी अवस्था आता एक पस्तीस दिवसाच्या नंतर सुरू होणार आहे त्याच्यासाठी खूप मोलाची मदत या ठिकाणी करते आणि तुम्हाला सांगतो तुमच्या सोयाबीनच्या पिकाची जेवढी वाढ महत्वाची आहे तेवढीच त्या पिकाची त्या ठिकाणी कळीची धारणा फुलधारणा महत्वाची आहे जेवढ्या जास्त कळ्या तेवढे जास्त फुलं जेवढ्या जास्त फुलांची संख्या तेवढ्या जास्त शेंगा आणि अशा परिस्थितीमध्ये मग आपल्याला काय करायचं मित्रांनो दिवसाच्या नंतर एकस झिरो झिरो पंधरा लिटरच्या पंपाला या ठिकाणी ऐंशी ते शंभर ग्रॅम वापरायचं आहे जर आपण अशा पद्धतीनं फवारणी केली तर तुम्हाला सांगतो तुमच्या सोयाबीनच्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या व त्या कळ्यांचं फुलात रूपांतरण होईल आणि बारा झिरो झिरोमुळे कळी आणि फुलांची जी गळ होण्याची समस्या ती सुद्धा शंभर टक्के संपुष्टात येऊन जाईल आता शेवटचा मुद्दा राहतो की सर बुरशी करायचं काय याचा वापर करायचा अथवा नाही तर लक्षात घ्या पहिल्या हो फवारणीमध्ये बुरशी नाशकाचा वापर करण्याची आवश्यकता जवळपास नसते जर तुमची जमीन फार भारीची आहे फार सुपीक आहे खूप मोठ्या प्रमाणात आपण शेणखत टाकलं असेल तर मात्र आपल्याला बुरशीनाशकाचा वापर करायचा मग तुम्ही साफ बुरशीनाशक या ठिकाणी वापरू शकतात पंधरा लिटरच्या पंपाला या ठिकाणी पंचवीस ग्रामपर्यंत साफ बुरशीनाशक हे घ्यायचं आहे त्यानंतर महत्वाची गोष्ट की आता ज्या ठिकाणी विदर्भामध्ये बरचसा भाग आहे की जिथं पाऊस हा कंटिन्युअस चालू आहे जिथं सातत्यानं मागच्या तीन चार दिवसात पाऊस पडतोय अशा ठिकाणी किंवा इथून दोन चार दिवस पाऊस पडणार आहे तर तिथल्या शेतकऱ्यांनी काय करायचं या ठिकाणी बुरशीनाशकाचा वापर शंभर टक्के करायचा आहे जर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी घेतली तर तुम्हाला सांगतो फक्त पाचशे रुपया स्वस्तात मस्त ही फवारणी करून आपन आपण आपल्या सोयाबीनच्या पिकावर येणाऱ्या सर्व किडींचा शंभर टक्के बंदोबस्त करू शकतो दुसरी महत्वाची गोष्ट या फवारणीमुळे आपल्या पिकाची जोमदार वाढ होते व वा जबरदस्त फुटवे फुटतात व या सर्वांमुळे आपलं जे अधिक उत्पादन घेण्याची इच्छा आहे ती शंभर टक्के परिपूर्ण होऊन जाते तसंही बघायला गेलं तर सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्र अगोदरच कचाट्यात का करून कारण सोयाबीनच्या पिकाला जास्त काही दर या ठिकाणी मिळत नाही पण दर मिळत नसेल म्हणून आपण हातावर हात ठेवून तर बसू शकत नाही कारण सोयाबीन आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि या पिकाचं जस्त उत्पादन जर वाढवायचं असेल तर अशा पद्धतीनं एक जबरदस्त पण या ठिकाणी कमी रेटचं कीटकनाशक एक जबरदस्त पण कमी रेटचं ट्वानिक एक जबरदस्त पण कमी रेटचं बारा एकसठ झिरो झिरो हे विद्रव खत या तिन्हीचं कॉम्बिनेशन वापरून आपण या ठिकाणी यशस्वीपणे कीटकनाशकाची पहिली फवारणी करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आगेकूच करू शकतात तर ही होती मित्रांनो सर्वात महत्त्वाची अपडेटेड माहिती जी आपल्यासमोर मी सादर केली बऱ्याच मित्रांचे प्रश्न आले की सर सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाची पहिली फवारणी कोणती घ्यायची तर आता आपल्याला समजलं असेल की कोणतं कीटकनाशक वापरायचं कोणतं या ठिकाणी टॉनिक वापरायचं आणि कोणतं विद्रव्य खत वापरायचं आणि किती दिवसानंतर सोयाबीनच्या पिकाची फवारणी घ्यायची की ज्याच्यामुळं आपला शंभर टक्के हा जो फॉर्म्युला तो यशस्वी होऊन जाईल आणि ज्यांच्या सोयाबीनच्या पिकाची पानं पिवळी पडली आहेत त्यांनी घाबरून जाऊ नका तुम्ही काय करा मायक्रोल नावाचं सूक्ष्म अन्नद्रव्य असणारे जे काय न्यूट्रिंट आहे ते आणून त्याचा स्प्रे मारले की तुम्हाला सांगतो अठ्ठेचाळीस तासात सोयाबीनच्या पिकाची जी पानं पिवळी पडली ती हिरवी होतील याच्यासाठी आपण एक दोन दिवसात व्हिडिओ तयार करणार आहोत तर हा संपूर्ण व्हिडिओ होता आपल्याला कसा वाटलं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा तुमच्या सोयाबीनच्या पिकाची पहिली फवारणी झाली अथवा नाही आपण शंभर टक्के कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि सोयाबीनच्या पिकावरील पहिल्या फवारणीत आप आपण कोणतं कीटकनाशक वापरलं कोणतं या ठिकाणी टॉनिक वापरलं आणि कोणतं खत वापरलं हे सुद्धा शंभर टक्के या ठिकाणी सांगा तर सोयाबीनच्या पिकाबाबतीत सर्व प्रकारचं या ठिकाणी अपडेटेड इन्फॉर्मेशन जाणून घ्यायचं असेल मग पहिली फवारणी दुसरी फवारणी त्याचबरोबर कळ्यांची संख्या कशी वाढवायची फुलांची संख्या कशी वाढवायची व शे त्या ठिकाणी शेंगाचं वजन कसं वाढवायचं याच्याबद्दल अधिक वाचून माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटतं व्हिडिओ आपल्या मनापासून आवडला त्याच्यामुळे व्हिडिओला इथं लाईक करा उत्पादक शेतकरी मित्र त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ वी पाठवण्यासाठी जरूर शेअर करा आणि आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल त्याच्यामुळे एकच विनंती करतो की आपण व्हिडिओ लाईक करतात आणि शेअर सुद्धा करतात परंतु चॅनल सबस्क्राईब करत नाहीत अशा परिस्थितीत आपल्या हात जोडून विनंती करतो की शेतकरी मित्रांनो आपल्या सर्वांना मी आपलं मानले आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला आपलंच मानणार आणि म्हणून एकच विनंती करतो की फार मेहनतीनं आपल्यापर्यंत मी व्हिडिओ तयार करून पाठवत असतो आणि याच्यामुळं माझी मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल इथं ऑल करून घ्या आणि जर तुम्ही या ठिकाणी सबस्क्राईब केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करायला प्रोत्साहन मिळते आणि तुम्हाला सुद्धा अपडेटेड स्वरूपामध्ये नवीन व्हिडिओ हा मिळत राहतो तर शेतकरी मित्रांनो असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आता आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांना आवडत्या चॅनल शेती मित्र सातत्यानं मिळत राहील तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदयलाड मनापासून व्यक्त करतो खूप खूप खुँ आभार